येथे डम्पिंग ग्राउंड ठाणा महानगरपालिकेने जवळजवळ आज एक सहा महिन्यापासून एक त्यांच्याशी आम्ही संघर्ष करतोय, कारण ते त्यांच्या ठाणा महानगरपालिकेपासून आतकोली हे गाव तलवली ग्रामपंचायतमध्ये असल्याने जवळजवळ सत्याऐंशी एकर जागा ते म्हणजे चौतीस हेक्टर बहात्तर आर अशी जागा डायरेक्ट कलेक्टर साहेबांनी महानगरपालिकेच्या नावावर केलेली आहे, सातबारा त्यांच्या नावावर झालेले आहे. परंतु आम्ही त्यांच्याशी आतापर्यंत संघर्ष करत आलो. संघर्ष का करत आलो का लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आला, रोजीरोटीचा प्रश्न आला आणि ह्या परिसरात जवळजवळ बारा ग्रामपंचायती आहेत त्याच्यात आणि बारा ग्रामपंचायतीमधून आज जवळजवळ एक लाखाच्या वर लोकसंख्या असलेले, एवढी मोठी लोकसंख्या आणि त्यांचं आरोग्य धोक्यात येत आहे. शेतीविषयक शेतकऱ्यांना त्रास होतोय, आलेले कंपन्या आणि गोडाऊन याच्यात ते आज इथून पळून चाललेले आहेत उद्योग. तसेच त्याच्या त्या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात सांगायचं झालं तर एकदा तिथेशी एक पाचशे मीटर अंतरावर पोलीस आयुक्तालय आहे, एक स्टेडियम आहे, समृद्धी महामार्ग आहे आणि हे गाव आमच्या विकास आराखड्यात टाकलेलं असताना सुद्धा ठाणा महानगरपालिकेने ह्या भागावर एक मोठा अन्याय केलेला आहे. कारण हा सत्तेचा एक माज आहे असं आम्ही समजतोय, कारण आम्ही सामान्य माणसं आहेत असं समजतात. आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे का आपला ठाणा महानगरपालिकेकडे किती भूखंड आहे आणि त्या तुमचा का वापर करू शकत नाही तुम्ही त्या जागेचा, आमच्या जागेवर येऊन का करता? हे आम्ही वारंवार सूचना देऊन उपायुक्त मनीष जोशी साहेब तसेच एस पी साहेब याच ठिकाणी एक सभा आयोजित केली होती. त्या सभेत सुद्धा त्यांना सांगितलं होतं डम्पिंग ग्राउंड सोडून कोणताही उद्योग करू शकता या जागेवर, परंतु ते ऐकत नाही. आतापर्यंत ते दररोज अगदी दोनशे गाड्या आपल्या ठाण्यावरनं, ठाणा महानगरपालिकेवरनं कचरा आणून तिच्या त्या जागेत टाकत आहेत. तरी सुद्धा त्याच्यासाठी आम्ही या सात तारखेला आंदोलन छेडलेलं आहे आणि या आंदोलनाला सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तसेच कारण सर्वांचं आरोग्य धोक्यात येणार आहे म्हणून आपण आंदोलन छेडलेलं आहे. हे पहिलंच आंदोलन आहे, आपला पहिला टप्पा आहे. जर याच्यात झालं नाही, आम्हाला काय रिप्लाय मिळाला नाही तरी पुढचा जे आंदोलन आहे ते आम्ही कणखर स्वरूपात करू हे निश्चित आहे. एवढे बोलून मी आपल्या माझी मुलाखत घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे व आपल्या जनतेच्या वतीने मी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.